नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या स्त्रियांची कामं म्हटली की ही दिवसभर केली तरी संपतच नाही. पूर्ण दिवस जरी म्हटला तरी तो आपल्याला कमीच पडतो आणि दिवसभराची ही कामे आपली चालूच असतात. मी इथे मुलांसाठी Makhana Barfi व रव्याची Barfi, रव्याचे लाडू असे गोड बनवत होते. मुलांना काहीतरी खाण्यासाठी घरामध्ये पाहिजे म्हणून मी हे तीनही पदार्थ एकचदा बनवले आणि याची रेसिपी मी अगोदरच शेअर केलेली आहे. तुम्ही ह्या तिघही रेसिपी चॅनलवर बघू शकतात. आणि उन्हाळा सुरू असल्यामुळे kitchen मध्ये तर काहीही करायला सुचत नाही. जेव्हा मी ह्या रेसिपी बनवत होते तेव्हा घामाने नकोसे झाले होते. पण काय करणार, स्त्रियांना कधीच kitchen घर सुटलेले नाही आहे. अगोदर मी इथे Makhana Barfi करून घेत आहे. Makhana Barfi खूप कमी वेळेमध्ये तयार होते. आता इथे मी रव्याचे लाडू करायला घेतलेले आहे. एका पॅनमध्ये रवा भाजून घेतलेला आहे आणि दुसरीकडे पाक करायला ठेवलेला आहे. लाडू Barfi आटपून मी आता पावभाजी करण्यास सुरुवात केली. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले होते. इथे मी 4 बटाटे कापून घेतलेले आहे. नंतर थोडासा फ्लावर घेऊन तो गरम पाण्यातून काढून यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि 2 शिमला मिर्च घेऊन त्या बारीक चिरून यामध्ये त्या पण मिक्स करून घेतलेल्या आहेत. भाजीला कलर येण्यासाठी आणि चवीलासुद्धा खूप छान लागते म्हणून त्यासाठी मी एक बीट घेऊन बारीक चिरून घेतलेला आहे व त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत म्हटलं चला देवाजवळ दिवा लावून घेऊया. संध्याकाळची वेळसुद्धा झालेली होती. देवाजवळ दिवा अगरबत्ती केल्यानंतर बाहेर संध्याकाळी फिरायला निघाले.
फिरून आल्यानंतर Barfi तिघही डब्यामध्ये भरून ठेवल्यात. फिरून येताना बायका रिकाम्या हाताने थोडी येतात, भाजी किराणा काहीतरी सोबत आणतातच. तसा मी भाजीपाला घेऊन आले. नंतर पावभाजी करायला सुरुवात केली. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आणि कांदा चांगल्या प्रकारे होऊ दिला. नंतर त्यामध्ये 2 बारीक टोमॅटो चिरून घातले, तो पण तेलामध्ये चांगला परतवून घेतला. नंतर मी इथे थोडे वटाणे त्यामध्ये मिक्स करून घेतले. मी भाजी शिजवतानासुद्धा वटाणे यामध्ये मिक्स करून घेतलेले होते, पण काही अख्खे वटाणे टाकले तर भाजी चवीला आणि दिसायला खूप सुंदर दिसते. नंतर यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, हळद आणि पावभाजी मसाला मिक्स करून घेतला. नंतर मॅश केलेली सर्व भाजी त्या कढईमध्ये मिक्स करून घेतली. नंतर चवीनुसार मीठ त्यामध्ये मी मिक्स केले. बीट टाकल्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो आणि स्वादला पण खूप छान लागते. आणि लहान मुले बीट खात नाही तर पावभाजी आवडीने खातात, त्यामुळे बीट टाकले तर ते त्यांच्या पोटातसुद्धा जाते. इथे मी कोथिंबीर मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपली पावभाजी तयार आहे. चला तर मग या पावभाजी खायला. आणि खरंच पावभाजी खूप छान झाली होती. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.